निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
मराठी माणूस परप्रांतीयांच्या दबावाखाली असून दोन्ही भाऊ एकत्र आले तर वातावरण सकारात्मक असल्याचं किशोरी पेडणेकर यांनी सांगितलंय. पाहूयात.
दिसतात, मात्र दोन्ही भावांमध्ये त्या पद्धतीचं दिसत नाही.
असं काही नसतं, ते काय तुम्हाला तो उतावळेपणा दाखवणार आणि दिसला तरी तुम्ही म्हणणार काय. त्यामुळे तसं काही नाहीये, योग्य वेळी योग्य निर्णय येईल.
पांडुरंगाची इच्छा असल्यास आषाढी एकादशीपर्यंत बहीण भाऊ एकत्र येतील. काय सांगता इकडे मनोमिलन होते?
सगळ्याची चिन्ह चांगली आहेत. पावसामध्ये जे वातावरण होतं प्रफुल्लित, ते वातावरण जर होत असेल अख्ख्या महाराष्ट्रात तर चांगलं आहे. अगदी सगळे सकारात्मक आहेत. मग संजय राऊतांनी तर सांगितलं मागे वळून पाहायचंच नाहीये, कारण मागे वळून जेवढं बघाल तेवढा चिखल दिसेल आणि त्या चिखलात परत जायचं नाहीये. त्यामुळे आपण सकारात्मक राहूया, भविष्य बघूया.
एक विधानसभेचा जो निकाल लागला त्यावरती त्यांनी आक्षेप नोंदवले. मुख्यमंत्र्यांनी त्याला आज लेखातूनच प्रत्युत्तर दिले. ज्यांना जनतेनं नाकारलं ते आता जनमताला नाकारतायत असं म्हणतायत मुख्यमंत्री.
नाही, आता होऊन गेलेल्या गोष्टीला, लागलेल्या मटका आकड्यांना आता काही बोलायचं नाही. आता जनतेने पण पाहिलंय काय झालंय, त्यामुळे जे होऊन गेलं ते स्वीकारलं, पण स्वीकारलं याचा अर्थ झालेलं बोलूच नाही, ही दादागिरी नाही चालणार.
की मनसेबरोबर युतीसाठी आपण प्रयत्न केलेला आहे, संदीप देशपांडे असेल, बाळा नांदगावकर असेल, मात्र दोन्ही वेळेला आपल्या इकडनं भूमिका कुठेतरी आपण ती भूमिका
आत्ताच सांगितलं ना, मागे वळून बघू नका आणि तुम्ही मागे जाऊन जाऊन प्रश्न विचारू नका.
पण आता त्यांचं असं मत.
भविष्य काय त्यांचं कोणाचं आहे ते आम्हाला माहिती आहे. काही पेरोलवर असलेले बोलतात, पण I know.
त्याच्यानंतर आजच इतकी उत्कटतेनं या दोन्ही भावांना सोबत येण्याची गरज का वाटते? राजकीय भवितव्य की महाराष्ट्राचा विचार, नेमकं काय?
नाही, दोन्ही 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 खोटं नाही बोलणार, ताकाला जाऊन गाडगं लपवायचं नाही. दोन्ही राजकीय भवितव्य तर आहेत, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष जमीन दोस्त झाला सांगणारे ह्याच मीडियावर आहेत. त्यामुळे जमीन दोस्त झाला नाही, जमिनीवरचे दोस्त म्हणजे शिवसैनिक हे उद्धवजींबरोबर आहेत, हे आम्ही सकारात्मक बघतो. त्यामुळे काळाची गरज ज्या पद्धतीने परप्रांतीय हावी होत आहेत, परप्रांतीयांची मुजोरी वाढत चालली आहे, ती पण एक काळाची गरज आहे. त्यामुळे दोन्ही गरज.
पद्धतीने बघितलं तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला त्यांनी जे टार्गेट केलेलं आहे की भाजपचा एकच बाप हा मुख्यमंत्री आहे आणि त्यानंतर निलेश राणेंनी त्यांना तंबी देखील दिलेली आहे. तर या सगळ्या प्रकरणात
ट्विट करून त्यांना.
बरं आहे ना, जेच मित्रपक्ष म्हणून आम्ही युतीत आहोत, आम्ही युतीत आहोत, गळे टाहो फोडून फोडून सांगतायत, त्यांना ती चपराक आहे. चांगलं आहे, आमच्यासाठी काही ते प्रॉब्लेम नाही.
बाळासाहेबांच्या काळापासून शिवसेना भाजप युतीच्या काळामध्ये ही महापालिका भाजप आणि शिवसेनेकडे होती. मग 30 वर्षामध्ये हे अतिक्रमण नेमकं कोणामुळे झालं? परप्रांतीयांचा जोर जर वाढला असेल तर तत्कालीन राजकीय नेत्यांचं पाठबळ त्याला मिळत नव्हतं असं असं म्हणतात.
नाही असं कोणामुळे नाही ना, असं कोणामुळे वाढलं असं म्हणता येणार नाही. आपण सहिष्णू आहोत, त्यामुळे पोटापाण्याला आलेल्या लोकांचं आपण फारसं हे करत नाही, म्हणजे बसलेत ओके, सहिष्णू आहोत ना म्हणून. पण त्या सहिष्णूचा आता फारच दादागिरीमध्ये उतरतंय आणि ते ह्या गेल्या 2 वर्षात 2022 नंतर प्रचंड दादागिरी वाढली आहे. अगदी शेजार जर अदर भाषिक असेल तर मराठी माणसाने घाबरून राहावं अशी चित्र आपण कल्याण, डोंबिवली, भांडूप, बिंडूप सगळीकडे पाहिली आहेत. त्यामुळे ही दोघांसाठी काळाची गरज आहे, दोघांसाठी. कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे बाळासाहेबांचा पक्ष कशा पद्धतीने फोडला आणि बाळासाहेबांच्या पक्षाला ज्यांनी स्वतःचा पक्ष आता म्हणून घेतायत त्यांचेच मोठे नेते गजानन कीर्तीकर आज काय सांगतायत, त्यांच्यातलीच एक विभाग प्रमुख परत आली ती काय सांगते, याचा अर्थ तिथे काय चाललंय आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. परंतु गळचेपी मात्र टीव्हीच्या माध्यमातून, तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून दिसतंय, प्रचंड गळचेपी आहे त्यांच्याकडे.
एकत्र येणार आणि त्यावरती आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया मिळतात आहे की त्यांच्या नातेवाईकाकडनं हा समझोता केला जातोय, कुठेतरी दोघं भाऊ एकत्र येऊन समजूत काढली जाते, काय नाही.
आणि मुळामध्ये ज्या पद्धतीने 2022 नंतर या महाराष्ट्रामध्ये जो राजकारणाचा चिखल झाला आणि त्या चिखल झाल्यानंतर जो सगळ्यांना तो त्रास होतोय, नागरिकांना पण त्रास होतोय, कारण परप्रांतीय लोक आता भारी होऊ लागले आहेत.
हॅलो. तोच प्रश्न चालू आहे, तोच प्रश्न चालू आहे.
त्यांना प्रत्येकाला असं वाटायला लागलंय की आमचा बाप कोणतरी वेगळा आहे, आम्हाला सगळ्या या गुन्हेगारी क्षेत्रामध्ये मदत करणारा आमचा बाप आहे असं त्यांना वाटायला लागलेलं आहे. आणि त्यामुळे मराठी माणूस जो खरा मूळ इथला मुंबईचा महाराष्ट्राचा जो मूळ आहे तो परप्रांतीयांच्या खाली दबला जातोय. आणि तो दबला जात असताना मूळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे बाळासाहेबांची आणि बाळासाहेबांचेच पुतणे, त्यांचे भाऊ, असं जर मनोमिलन झालं तर महाराष्ट्राला आणि मुंबईकरांना खूपच आशादायी असं वातावरण तयार होतंय असं वाटतंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.